नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवर. शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कर्मयोगी संत गाडगेबाबा वृद्धाश्रम वलगाव अमरावती येथील शिवसैनिकांनी वयोवृद्धांना मेडिकल किट व वस्त्रवाटप तसेच फळवाटप, त्याचबरोबर ज्येष्ठ निष्ठावान शिवसैनिकांचा माजी खासदार अनंतराव गुढे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच घर तेथे शिवसैनिक, गाव तेथे शाखा हे अपेक्षित असलेले कार्य करण्याची हमी यावेळी शिवसेना अमरावती तालुका प्रमुख माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन हटवार यांनी दिली. जन्मदिवसाच्या या सेवाभावी कार्यक्रमाला अनंतराव गुढे, शिवसेना पक्ष तालुका प्रमुख नितीन हटवार, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती उपसभापती भैयासाहेब निर्मळ, विधानसभा संघटक नरेंद्र निर्मळ, पंडितराव ठाकरे, शिवाजीराव बंड, दिलीपराव चौधरी, अविनाश वानखडे, अनिल सोनटक्के, मनोज मोरे, सचिन पाटील काळे, दिनेश कुरेकर, शिवाजी चौधरी, कपिल देशमुख, संतोष निर्मळ, प्रवीण हरमकर, विनोद काळे यावेळी असंख्य शिवसैनिक जे आहे ते उपस्थित.